शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस सुपर सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपरच्या प्लॉटवर. आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपला हा प्लॉट जो आहे हा परिपूर्ण वाळलेलाच आहे. शेंगा पूर्ण वाळल्या, परंतु इथं जो आहे जास्त पावसामुळे इथं शेंगा वाळल्या आहेत, पण खोड जे आहे ते हिरवं आहे. तर खोड हिरवं असल्यामुळं आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं, तर हे खोड आपल्याला हिरवंगार आहे आणि याला पानं पण आहेत. हे जास्त पावसामुळं जास्त झालेले हे लक्षण आहेत. तर आता हा गारवा धरलेला आहे, तर त्यासाठी हे शेंगा पूर्ण वाळलेले आहेत आणि ह्या शेंगा फुटू नये, फुटत तर नाहीत अजून एक पंधरा एक दिवस, पण हे फुटू नये त्यासाठी लवकर कापणी करणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी सोयाबीन कापणं महत्त्वाचं आहे. बघा, दाणे पण एकदम चांगल्या प्रकारे इथं वाळलेले आहेत, जबरदस्त झालेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला इथं प्लॉट काढणं भाग आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर हा जो प्लॉट आहे हा पानं हिरवी असली तरी कापणी करून घ्यायची. पा कापणी केल्यानंतर चार दिवस उन्हामध्ये कडक वाळू द्यायचं आणि वाळल्यानंतर आपण इथं काढू शकता. आणि असंच जर आपण ठेवलं तर हा प्लॉट इथं असं ठेवलं तर शेंगा फुटण्याची शक्यता असते, कारण हे झाड जे आहे बूड, हे बूड कधीच वाळू शकत नाही लवकर, कारण मावचेर भरपूर आहे जमिनीमध्ये. तर त्यासाठी आपल्याला काढणं कापणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं कापणी करू शकता. बघा इथं, आणि माल पण भरपूर आहे, भरगच्च शेंगा आहे अडीचशे तीनशे. आणि हे आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर. तर या वाणाला लवकर कापणी केल्यास आपण लवकरात लवकर भरपूर उत्पादन घेऊ शकतो आणि आपला माल चांगल्या प्रकारे इथं निघू शकते. तर या वा वाणासाठी आपण काय केलं, तर सर्वात महत्त्वाचं याला खाद्य जे आहे, तर खाद्य आपण एक चांगल्या प्रकारे इथं दिलेलं आहे. फक्त दहा सव्वीस सव्वीस एकदा दिलेलं आहे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं खाद्य दिलेलं नाही. त्याच्यानंतर सोबत आपण याला फवारणीमध्ये एम पंचेचाळीस आणि क्लोरोपायरिफॉस पहिली फवारणी पंधरा दिवसांनी दिली. त्याच्यानंतर तणनाशक फवारलं शकेत. त्याच्यानंतर आठ दिवसांनी परत एकदा आपण याच्यावर फवारा घेतला परफेक्ट सुपर आणि एम पंचेचाळीसचा. आणि त्याच्यानंतर आपण परिपूर्ण याला फुलाच्या अवस्थेपासून इमामेक्टिन एक फवारणी, कोराजन एक फवारणी अशा प्रकारे घेतलं. बाकी कुठलाही खर्च लागला नाही. U R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं कुठलाच खर्च आपल्याला इथं लागला नाही. आणि उत्पादनसुद्धा, शेंगासुद्धा बघा कशा प्रकारे भरले आहेत, भरगच्च माल भरला आहे, भरगच्च शेंगा आहेत. आणि उत्पादनसुद्धा एकरी चांगल्या प्रकारे आपल्याला इथं पंधरा सोळा क्विंटलपर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर. तर माल असा जबरदस्त आपल्याला इथं दिसत आहे. आणि कमी खर्चामध्ये कुठल्याही प्रकारचं वेगळं टॉनिक बुरशीनाशक टाकण्याची गरज नाही. फक्त दोन फवारण्यालाच एम पंचेचाळीस आणि बुरशी साफ पावडर हे दोन बुरशीनाशक घेतलेले आहे. बाकी कुठेही आगाऊचा खर्च केला नाही. पन्नास साठ रुपयामध्ये आपला पीक एकदम चांगल्या प्रकारे इथं येत आहे. प्रतिपंप एकरात पन्नास साठ रुपये खर्च, वीस रुपये प्रतिपंप खर्च अशा प्रकारे इथं व्यवस्थापन केलेलं आहे. तर ही व्हरायटी जी आहे ही आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर. आणि मागच्या दोन्ही फवारण्याला आपण कोराजन घेतलेला आहे.